मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया पंधरा ऑगस्ट निमित्त मुलींसाठी आकर्षक पंचवीसहून अधिक नावे आहेत. सुरुवात करूया नावांना. पहिले नाव आहे भूमी, विरांशी, वामिका, अभिश्री, पार्थी, अरुणा, कमला, सुचेता, सावित्रीबाई, वीरा, निर्जरा, तविष्का, जिगीषा, आदिरा, भारती, यशिका, चिरास्वी, वीरता, आश्वी, विश्वा, उदिशा, शार्वी, अर्णवी, भूमिका, ओजस्वी, ऊर्जा, यशिता, जैताली, जिताली, गर्विता, परिता, उर्विशा, हिंदवी, लक्ष्मीबाई, हिरकणी, कल्पना, प्रभावती, सरोजिनी, ताराराणी. आजची नावे जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर माझ्या मराठी उखाणे आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवरचे अजूनही नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.